नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत कृत्रिम तलावात बाप्पाचे विसर्जन. वाडा तालुक्यातील चिंचघर गावात दीड दिवसांच्या गणेश मूर्तीचे विसर्जन ग्रामपंचायतने निर्माण केलेल्या कृत्रिम तलावात करण्यात आले. या या उपक्रमातून पर्यावरण रक्षणाबरोबरच सुरक्षित गणेश विसर्जनाचा संदेश समाजात देण्यात आला. ग्रामपंचायतने राबवलेल्या उपक्रमाचे ग्रामस्थांकडून स्वागत होत आहे. मागील वर्षी तालुक्यात विसर्जनाच्या वेळी तीन नागरिकांचा मृत्यू झाला होता. या पार्श्वभूमीवर वाडा तालुका पोलीस प्रशासनाने सर्व ग्रामपंचायतांना कृत्रिम विसर्जन तलावांची निर्मिती करण्याचे आवाहन केले होते. चिंचघर ग्रामपंचायतने या आवाहनाला प्रतिसाद देत यावर्षी कृत्रिम विसर्जन तलावाची निर्मिती केली. या ठिकाणी ग्रामपंचायतने पर्यावरण रक्षणाचा संदेश देण्यासाठी तसेच सुरक्षित गणेश विसर्जन करण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना केल्या होत्या. ग्रामपंचायतने ग्राम ग्रामस्थांना वैयक्तिक निमंत्रण देऊन तसेच गावात दौंडी पिटवून कृत्रिम विसर्जन तलावात गणेश मूर्तीचे विसर्जन करण्याचे आवाहन केले होते. ग्रामस्थांनी या उपक्रमाला प्रतिसाद देत तब्बल चोवीस गणेश मूर्तींचे विसर्जन या तलावात करण्यात आले. या ठिकाणी करण्यात आलेल्या उपाययोजनांबद्दल ग्रामस्थांनी समाधानही व्यक्त केले. चिंचघर ग्रामपंचायतीच्या उपक्रमाचे तालुक्यातील नागरिकांनी कौतुक केले आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपार यांची.